शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Yashoda Seeds या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही येत्या म्हणजेच येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये कांदा पीक करत असाल आणि हा कांदा तुम्हाला जवळपास चाळीमध्ये साठवणुकीसाठी 8 ते 9 महिने टिकवायचा असल्यास आज मी आलेलो आहे अशा एका शेतकऱ्याकडं, ज्या शेतकऱ्याने Yashoda Seeds चा F-708 हा कांदा लावून भरघोस उत्पादन तर मिळवलंय, पण त्या शेतकऱ्यांच्याच तोंडून आता आपण जाणून घेऊया नेमकी यांना Yashoda Seeds चा हा F-708 हा कांदा वाटला तरी कसा. तर दादा नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव ज्ञानेश विठ्ठलराव गायके, राहणार खामगाव, पोस्ट विटा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे 8275317431. तर हा कांदा मी ऑनलाईनवर जाहिरात बघितली, तर कंपनीच्या सरांशी बोलणं झालं, सरांकडून मी ते बियाणे खरेदी केलं. तर सरांना विचारलं हा कांदा कसा आहे, सरांनी मला माहिती दिली, ह्या कांदा तुम्हाला कलर लाल कलर राहील, काजळ वगैरे येणार नाही, सरांनी मला सांगितलं. पण सरला म्हणून तुमच्या भरोश्यावर घेतो. मी तो कांदा घेतला आणि त्या कांद्याला आता स्टोरेज करून मला कमीत कमी 5 महिने झाले. तर 5 महिन्यामध्ये त्याचा कलर तर आपण बघता रेड कलर आहे, त्यांना काजळ काही पकडली नाही आणि साईज एकसारखी साईज आहे. आणि दुसऱ्या कांद्यात दुसऱ्या सीडच्या याच्यामध्ये खूप अंतर आहे. आणि आता यावेळेला मी हा 3 एकर कांदा लावणार आहे.
तर जो काही बाजारभावाच्या अंदाजे तुम्ही समाधानकारक हा कांदा पिकवलेला आहे.
हा बाजारभाव याचे स्थिर आहे. मी आता प्रत्येक वेळेस मार्केटला गाडी घेऊन गेलो तर बाजारभाव 1400, आता 1500 रेंज चालू आहे, 1400 1450 असा मार्केटमध्ये कांदा चालला. दुसऱ्या कांद्यापेक्षा 50 एक रुपये कमी चालला फक्त, पण रेंज टिकून यायची, कमी होत नाही.
ओके, तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं सांगायचं एक म्हणणं असेल की हा जो काही Yashoda Seeds कंपनीचा F-708 हा जो काही कांदा आहे तर आकर्षक गुलाबी रंग यामध्ये बघायला मिळतो आपल्याला. विशेष म्हणजे यामध्ये डबल पत्ती यामध्ये बघायला मिळते आणि एकसारखी साईज देखील यामध्ये बघायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्याच्या मनात एक असतं की आम्ही कांदा चाळीमध्ये स्टोअर करत असताना पुढे जाऊन कोजळी पकडली नाही पाहिजे, तर अशा पद्धतीचा कोणताही प्रादुर्भाव यामध्ये झालेला नाहीये. आणि कांद्याची टिकवण क्षमता जर पाहिली ना, एक नंबर शेतकऱ्यांनी ठेवलेली आहे. कारण Yashoda Seeds ने शेतकऱ्यांना F-708 हा वाण कांद्याचा हा जबरदस्तरित्या तयार करून त्यांच्या शेतामध्ये पिकवण्यासाठी दिलेला आहे आणि शेतकऱ्यांना देखील भरघोस उत्पादन मिळवलेलं आहे. तर दादा मला एक सांगा, तुम्ही इतर शेतकऱ्यांना Yashoda Seeds च्या ह्या F-708 कांद्याबद्दल काय सांगाल?
तर आता जे माझे नवीन मित्र आहे कांदे करणारे, त्यांना मी हे सजेशन देणार आहे की तुम्ही Yashoda Seeds चा F-708 हा कांदा आवश्यक लावा. कारण त्यांनी पण माझा कांदा बघितला, त्यांचं नाव तर आमचं सेम मार्केटमध्ये जातो, तर माझ्या कांदा त्यांच्यापेक्षा भाव पण चांगला आहे.
म्हणजे इतर व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये आपल्या Yashoda Seeds च्या कांद्याला नक्कीच बाजारभाव जास्त प्रमाणे मिळतं,
हा बाजारभाव चांगला मिळतो आणि कांदा टिकवून क्षमता जास्त आहे याची.
म्हणजे व्यापारी आकर्षित होतात.
हा आकर्षित होता.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मी सुरुवातीलाच म्हटलं येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये तुम्हाला कांदा पीक निवडायचं आहे, कांदा पीक करायचं असल्यास शेतकऱ्यांचा अनुभव आहे, पण टिकून क्षमता पाहिजे, डबल पत्ती पाहिजे, आकर्षक गुलाबी रंग पाहिजे आणि कोजळी पकडली नाही पाहिजे. आणि मार्केटला हा कांदा तुम्ही 5 महिने शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे, 8-9 महिने ठेवू शकतोय चाळीमध्ये आणि विक्रीला घेऊन गेल्यानंतर व्यापाऱ्यांची जास्त पसंती ह्याच कांद्याला बघायला मिळते. त्यामुळे एकदा अवश्य विचार करायचा आहे आणि Yashoda Seeds कंपनीचा F-708 हा कांदा लावायला विसरायचा नाही. धन्यवाद.